उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा Shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून कंधार लोहा येथे रक्तदान शिबिर, रुग्णांना फळे वाटप, वृक्ष वाटप, दिव्यांग शाळेत अल्पोपहार देत वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी पक्षप्रमुखांना उदंड आयुष्य लाभावे यासाठी प्रार्थना केली. सदर कार्यक्रमास Shivsena जिल्हा उपसंघटक गणेश भाऊ कुंटेवार, विधानसभा संघटक भाऊसाहेब पाटील कदम, युवा सेनेचे जिल्हा संघटक योगेश पाटील नंदनवनकर, तालुका प्रमुख सचिन पेटकर, लोहा तालुका प्रमुख संजय पाटील ढाले, अल्पसंख्याक सेनेचे तालुकाध्यक्ष मुक्ताक भाई, उपतालुका प्रमुख उमाकांत पाटील जोगदंड, दादाराव पाटील मोरे, युवा सेनेचे शहर प्रमुख रमेश पाटील लुंगारे, हनुमंत पोळले, संतोष वडवळे, शहर प्रमुख अतुल पापिनवार, वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख व्यंकट मोरे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
कठीण काळात महाराष्ट्राला कुटुंब प्रमुख म्हणून सांभाळलं अशा आमच्या नेत्याचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त कंधार शहरात महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून महाराणा प्रताप चौकात 37 रक्तदात्यांचे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तदनंतर ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप आणि त्यानंतर अपंग विद्यालयात अल्पोहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आला. या निमित्ताने संबंधित तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये आदरणीय पक्षप्रमुखांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे नेते एकनाथदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मी तालुका विधानसभा संघटक भाऊसाहेब पाटील कदम, सचिन पेटकर तालुका प्रमुख, अतुल पापिनवार शहर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी ज्यांनी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी घोषणाबाजी देऊन एक मोठा जल्लोष साजरा केला. साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज माननीय कुटुंब प्रमुख आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण मतदारसंघामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. आजच्या दिवशी कंधार आणि लोहा दोन्ही ठिकाणी, तालुका ठिकाणी आणि प्रत्येक तालुक्याच्या गावोगावी विविध कार्यक्रमाचे शिवसैनिकांनी आवर्जून आज आयोजन करून या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहानं भाग घेतलेला आहे. आज सकाळी आम्ही मारुती रायांच्या चरणी अभिषेक करून आमच्या साहेबांचं वय वाढावं आणि येणाऱ्या काळात त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं म्हणून आज आम्ही अभिषेक केला. त्याच्यानंतर सर्व महापुरुषाला हार घालून कंधारमध्ये आम्ही त्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर रुग्णालयामध्ये, कंधारच्या रुग्णालयामध्ये आम्ही फळवाटप केलेलं आहे आणि रक्तदानाची आता नुकतीच इथं सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर लोहा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, सरकारी दवाखाना असेल, इथं फळ वाटपाचं आयोजन तिथल्या शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहानं केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर हेलन हॉस्पिटलमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम दुपारी आयोजित केलेला आहे. Shivsena संपर्क कार्यालय लोहा येथे आम्ही स्वतः अन्नदानाचाही कार्यक्रम दुपारी लोह्यामध्ये ठेवलेला आहे. तर त्याचबरोबर लोहा आणि कंधार तालुका छोट्या छोट्या गावात सुद्धा मोठ्या उत्साहानं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज साजरे केले जात आहेत. एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघामध्ये भगवा झेंडा फडकवण्यासाठी इथले प्रत्येक शिवसैनिक उत्सुक आहेत आणि त्याची उत्सुकता आजच्या वाढदिवसानिमित्त साहेबांच्या दिसत आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे, जो माणूस अडचणीच्या वेळेस नाहिरेवाल्यांच्या आणि इथल्या शेतकऱ्यांच्या, बळीराजांच्या पाठीशी ठामपणे उभा टाकला, त्यांची कर्जमाफी केली, वेळोवेळी त्यांना सवलती दिल्या आणि अशाच माणसाला येणाऱ्या काळात इडा पिडा टळू दे आणि बळीराजाच्या उद्धव साहेबांचं राज येऊ दे, असं साकडं आज मतदारसंघातील सर्व शिवसैनिक घालत आहे. त्याच्यामुळं मी माझ्या वतीनं, माझ्या सगळ्या टीमच्या वतीनं सर्व जनतेचे आणि शिवसैनिकांचे आभार मानतो की आपण आपल्या कुटुंब प्रमुखाचा एवढ्या मोठ्या तरीनं इथं वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र.
कंधार लोहामध्ये आज खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज फळ वाटप तसेच रक्तदान शिबिर, अपंग विद्यालयामध्ये फळवाटाचा कार्यक्रम, तसेच शालेय साहित्य हर गावामध्ये एकनाथदादा यांच्या मार्गदर्शनाखाली हर सर्कलमध्ये हर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तसेच जे आपल्या कोरोना काळामध्ये मुख्यमंत्री असताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केली, पण आज या यांच्या या बीजेपीच्या काळामध्ये शेतकऱ्याला बँकेच्या नोटीसी येत आहेत, त्यांनी कर्ज भरा नाहीतर आम्ही तुमच्यावर केस करू, अशा प्रकारचं याचा व्यूहरचना असताना संबंध कोरोना काळामध्ये 2-2 लाखापर्यंत उद्धवजी साहेबांनी जे कर्जमाफी केली, त्याच्यामुळं पूर्ण शिवसेनेच्या वतीनं, तमाम शिवसेनेच्या वतीनं, बळीराजाच्या वतीनं, नाहिरेवाल्याच्या वतीनं, अहिरेवाल्याच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा दीर्घ आयुष्य लाभो, तसेच त्यांनी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची हे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.